एकसष्टी पूर्ती सोहळा. माननीय श्री अण्णासाहेब नरसू हवले साहेब, माजी सदस्य, जिल्हा पंचायत उपाध्यक्ष, चिकोडी जिल्हा काँग्रेस कमिटी, संस्थापक अध्यक्ष, Shri Siddheshwar cooperative credit society limited Borgaon, संस्थापक श्री विद्यासागर शिक्षण संस्था बोरगाव, संस्थापक बोरगाव पूर्व भाग पी के पी एस, संस्थापक श्री सिद्धेश्वर दूध उत्पादक संघ बोरगाव यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक इरफान सिकंदर अपराज, बशीर काशिम अपराज, तौसिफ बाळू अपराज, रफिक अपराज. प्रतिनिधी, निपाणी तालुका, Police of India News. कायद्याचा रक्षक बनला जीवरक्षक,सीपीआर हॉस्पिटलमधील घटना. कोल्हापूर म्हटलं की सकाळच्या वेळी फक्त आणि फक्त माणसांची तसेच वाहनांची रहदारी म्हणावी लागेल. नोकरी व्यवसायासाठी खेडेगावातून हजारोंच्या संख्येने लोक ये जा करतात. जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस कार्यालय, जिल्हा परिषद, पंचायत समिती, बाजार समिती अशी अनेक शासकीय कार्यालये आहेतच, पण गोरगरिबांच्यासाठी आरोग्यदायिनी म्हणून तसेच थोरला दवाखाना अशी ओळख असलेल्या छत्रपती प्रमिला राजे हॉस्पिटलमध्ये सर्व रोगावर उपचार केले जातात. यासाठी पश्चिम महाराष्ट्र तसेच कर्नाटकातून रुग्ण उपचारासाठी येत असतात. केसपेपरच्या ठिकाणी ही गर्दी असते. शनिवार दिनांक चौदा सप्टेंबर रोजी केसपेपर काढत असताना एक महिला अचानक बेशुद्ध पडली. ही घटना सीपीआर पोलीस कक्षात असलेल्या पोलीस हेड कॉन्स्टेबल पाचशे अठ्ठ्याऐंशी पोलीस हेड कॉन्स्टेबल पाचशे अठ्ठ्याऐंशी एस आर हेगडे पाटील यांच्या निदर्शनास येताच क्षणाचाही विलंब न करता तात्काळ त्या महिलेला उचलून घेऊन उपचारासाठी ओपीडी कक्षात दाखल केले. वेळेवर उपचार झाल्यामुळेच त्या महिलेचे प्राण वाचले. तसेच बेशुद्ध अवस्थेत असलेली महिला उपचारानंतर शुद्धीत आली, तेव्हा तिला परिस्थिती समजल्यानंतर तिने हेगडे पाटील यांचे आभार मानले. Police head constable Hegde Patil यांचे डॉक्टर, नर्सिंग स्टाफ, नागरिक व पोलीस प्रशासनाकडून कौतुक केले जात आहे. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.